अशोक नगर बोगद्यावरील सातशे झोपडीधारकांचे सर्वे बायोमेट्रिक होऊन देखील पुनर्वसन होत नसल्याच्या निषेधार्थ मंगळवारी मनपा एम पूर्व कार्यालयावर आंदोलकांचा जनआक्रोश मोर्चा धडकला. गौतमनगर, पांजरापोल, सह्याद्रीनगर, अशोकनगर बोगद्यावरील सातशे झोपडीधारकांचे सर्वे बायोमेट्रिक होऊन दोन वर्षे झाले तरीही कार्यालयामार्फत हा झोपड्यांचे पुनर्वसन झालेले नाही. गडकरी व्हिडिओकॉन कंपाऊंडमध्ये महानगरपालिकेच्या इमारतीचे सडत पडलेल्या आहेत. तेथे झोपडीधारकांचे पुनर्वसन तात्काळ करण्याची मागणी प्रलंबित होती. या निषेधार्थ महानगरपालिका एम पूर्व कार्यालयावर आंदोलन करण्याचा इशारा सहाय्यक आयुक्त अलका ससाणे यांनी झोपडपट्टी रहिवासी संघाचे अध्यक्ष लॉजरस ठोंबे यांच्या माध्यमातून देण्यात आले. याला प्रतिसाद न मिळाल्याने अखेर सातशे झोपडीधारकांच्या पुनर्वसनासाठी मनपा एम पूर्व कार्यालयाविरुद्ध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात झोपडपट्टी संघाचे अध्यक्ष लॉजरस ठोंबे यांच्यासह प्र प्रवीण साळवे, रोहाणी ढगे, विजय राठोड, जाफर शेख, राजेश थोरात, महेश गायकवाड, सोनू मुसळे, आशा कांबळे, बाबू जाधव, मदन मनसे, जालिंदर धवन, डेव्हिड राजगिरे, संदीप कांबळे, अनिल साबळे, मंगल बोराडे, श्वेता शर्मा, सारिका धोत्रे आदीसह महिला, पुरुष, युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आंदोलन आम्ही काढलेले महानगरपालिका एम पूर्व कार्यालयावर. तर हे आंदोलन आम्ही याच्यासाठी केलेलं आहे की बोगद्यावरती जे झोपडे आहेत तर झोपड्यांचं पाणी बोगद्यामध्ये जातं आणि बोगद्याची त्यांनी हानी होत चालली. त्यामुळे ब्रिज डिपार्टमेंटने सर्वे केला, बायोमेट्रिक केली, सबमिट पण केलं आहे, पण एन पूर्व विभागाने एम पूर्व विभागाने कार्यालयामार्फत आम्हाला आजपर्यंत शिफ्टिंग दिलेली नाही, पुनर्वसन केलेलं नाही. तर आंदोलनाची आमची हीच मागणी आहे की ज्या ज्या झोपडीधारकांचा सर्वे बायोमेट्रिक झाली, सातशे झोपडीधारक आहे, गौतमनगर, अशोकनगर आणि सह्याद्रीनगर या बोगद्यावरच्या सातशे झोपडीधारकांची सर्वे बायोमेट्रिक झाली, दोन वर्ष होऊन गेले, अजून त्यांचं पुनर्वसन झालं नाही. तर आमचं म्हणणं आहे की तत्काळ पुनर्वसन करा, तुमचं पेपरवर्क काय असेल ते नंतर बघा, पण त्या झोपड्यांचं पुनर्वसन तत्काळ करा. ही आम्ही प्रथम मागणी त्यांना केलेली आहे. त्यांनी आश्वासन दिलं आहे की जे काय आम्ही नियमात बसू त्याप्रमाणे लवकरात लवकर पुनर्वसनाचं सुरुवात करू, फक्त आश्वासन दिलेलं आहे. पण आमची इच्छा आहे की घराबदले घर लवकर द्या, पावसाळ्याच्या आधी हे घर झोपडपट्टी खाली करा. हे आंदोलन आता एक सुरुवात आहे, मग याच्यापेक्षा मोठे मोठे आंदोलन होते, इथे होते, महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय व्हीटीला व्हीटीला पण होतील, ठीक आहे, आंदोलन होते, उपोषण होते, अजून काय भरपूर जे काय आम्हाला मार्ग दिले संविधानामध्ये, जे मार्ग दिले त्या मार्गाप्रमाणे आम्ही आमच्या घराबद्दल घर मिळून राहू.
हमारा कहने का मतलब है, आज ढाई से तीन साल हो गए सर्वे करने करके, और जो भी इन लोगों ने ए, वो कौन सा सर्वे बायोमेट्रिक बायोमेट्रिक वगैरह किया, जिसका भी किया है वो लोगों को तकलीफ है. और इससे पहले भी आप देख चुके हैं कि भारत नगर में लोगों के रूम गिर गए, दीवार गिर गई, ये भी हादसा वहाँ हो, तो जल्दी से जल्दी इन लोगों को शिफ्टिंग दी जाए और उसके बाद शिफ्टिंग देने के बाद में आप उसको पात्र अपात्र कीजिए, जो आपके वो काबिल हो, उनका पेपर वर्क ठीक हो, उनको आप ज़रूर उधर पुनर्वासन कीजिए. बस हमारी गवर्नमेंट से और इन लोगों से यही एक निवेदन है.
पुनर्वसन करण्यासाठी आज लोक अनेक लोक जमात आले.
इथं पी एम सीच्या समोर मोर्चा काढला. पण ह्या बी एम सीने आतापर्यंत आम्हाला आश्वासन दिलेत. ह्या वेळेसही त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की ज्या वेळेस जेव्हा सर्वे करण्याच्या वेळेस तुम्हाला आम्ही बोललो की सर्वे घराबदली घर देऊ आणि तुमचा प्रश्न घराचा बिल्डिंगमध्ये प्रश्न मिटवू, असं आज बी आम्हाला आश्वासन दिलं आहे. आम्ही अशा आशा बाळगतो की लवकरात लवकर आम्हाला गोरगरिबाला घर मिळेल. पण आज ज्या लो लोकांनी जर घे बायोमॅट्रिक करून पेपर जमा केलेले आहेत त्यांना आज तात्काळ शिफ्टिंग पावसाळ्याच्या अगोदर यांनी द्यावं. ह्याच्या अगोदर जर बी जीवितहानी जर पावसाळ्यात जर झाली याला बी एम सी जबाबदार राहील.
एम वॉर्ड ईस्टमध्ये जे देवनारला जे बी एम सी वॉर्डला जे आंदोलन झालं, त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर असं एक विचार होता लोकांचा, असं धडक मोर्चा याच्यासाठी होता की लोकांना तिथं पाण्याचा प्रश्न, बाथरूमचा प्रश्न, याच्यामुळं लोकं खूप त्रासले गेलेले आहेत. त्यामुळे बी एम सीने त्यांना लवकरात लवकर पुनर्वसन द्यावं आणि दीड वर्ष झालेत बायोमेट्रिक होऊन तरी लोकांना त्यांचं पुनर्वसन क केलेलं नसून त्यामुळे आज बी एम सीवर धडक मोर्चा काढण्यात आलेला आहे. आणि बी एम सीने आश्वासन दिलेले आहे लवकरात लवकर काही लोकांचे म्हणजे सातशे झोपड्यांपैकी सगळ्यांचेच पुनर्वसन करण्यात येईल असं आश्वासन देण्यात आलेलं आहे शिष्टमंडळाला.
त्याच्या बदली घर पाहिजे. आम्हाला खूप त्रास होतोय. बाथरूम वगैरे आमची आज नाही आहेत आणि आम आमचे लहान मुलं पण खूप वाईट वागण्या वळण्यावर चाललेले आहेत, पण आम्हाला घराबदली घर पाहिजे.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।